नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आता अनेकांचं फोन यायला लागले आहेत, कारण येत्या जे सोमवारी मैदान ठरलंय पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न जे देवाभाऊ केसरी या किताबासाठी आयोजित केलंय, तर त्याबद्दल अनेक प्रेक्षकांचा आपल्याला फोन आलं की हे मैदान होणार आहे का नाही, होणार आहे का नाही, जे काही पण कन्फ्युजन होतं, तर त्याबद्दल आता आपण बोलणार आहे आणि कुठली कुठली बैलं पळणार आहेत, त्याचप्रमाणे कुठली पळणार नाहीत, हे सगळं मुद्दा आपण आता ह्यामध्ये सांगणार आहे. तर आता अनेकांचं का कन्फ्युजन झालं की मैदान बरोबर आलं तर श्रावण सोमवारी, तर अनेकांच्या काय मान्यता आहेत की सोमवारी बैल झोपत नाहीत, सोमवारी श्रावण सोमवारी बैल झोपत नाहीत, किंवा काही काही जण सगळ्या शनिवारी सगळ्या सोमवारी बैल झोपत नाहीत. तर आता मित्रांनो कसं आहे, आता हे पाच लाखाचं बक्षीस आहे, म्हणजे फक्त जनरल गटाबद्दल आणि ब गटाबद्दल सांगतो, कारण बाकी जाहिरात काय तुम्ही बघितल्यास. तर पहिला गट सांगतो. तर जनरल गटाला बक्षीस आहे पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न पहिलं बक्षीस, नंतर दुसरं बक्षीस आहे तीन लाख पाच हजार पाचशे पंचावन्न आणि तिसरं बक्षीस आहे ते दोन लाख पाच हजार पाचशे पंचावन्न, आणि ज्यामध्ये ब गट पण एक लाखाचा असणार आहे आणि इतर बक्षीस आहेत ते काय आता आपल्याला तेवढा वेळ नाही आहे. तर नेमकं आता कसं झालंय, शंभर टक्के मैदान हे होणार आहे का, तर होणारच आहे. सकाळी दहा वाजता हे मैदान चालू होणार आहे. तर कमिटीनं तसे हे पण दिले, म्हणजे जाहिरात त्यांनी सगळं जाहिराती सगळं क्लिअर केलेच. तर ब्राह्मणांच्याकडून तिथं पूजा पण होणार आहे, कारण अनेकांचे ज्या काही मान्यता आहेत त्या मान्यतांसाठी. तर आता सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की बैला तर श्रावण सोमवारी का झोपत नाहीत आणि काही जण का झोपतात. तर आता काही जणांचं असं मत आहे की पूर्वी कसं बैल ही फक्त आणि फक्त अवतासाठी वापरली जायची, म्हणजे शेतीच्या कामांसाठी वापरली जायची. मग आपण सगळ्यांनाच माहिती आहे की आपण नंदीचा अवतार समजतोय, म्हणजे आपला जो बैल आहे तो आपण नंदीचे वाहन, म्हणजे महादेवाचं वाहन नंदीचा अवतार आपण समजतोय, नंदी अवतार समजतोय. मग त्यावेळी कसं होतं की दर आठवड्यातला एक वार सोमवार जो आपण महादेवाचा वार समजतोय, त्यावेळी बैलाला विश्रांती, बैलाला त्यावेळी विश्रांती म्हणून माणसं सुट्टी द्यायची दर सोमवारी. श्रावण सोमवार असं नाही, दर सोमवारी सुट्टी द्यायची, कारण आपण आता माणसं दर रविवारी सुट्टी घेतोय, आठवड्यातनं एक दिवस आपण पण सुट्टी घेतोय. तसंच जनावरांच्या प्रती पण एक प्रेम भावना म्हणून माणसं पूर्वीच्या काळी कसं सुट्टी द्यायची, कारण सगळी कामं ही बैलांच्याकडनं व्हायची. आता आता ह्या काळात येत्या एक दहा पंधरा वर्षात वीस वर्षात काही ट्रॅक्टर आले असतील, तर त्यामुळे आता बैलांना थोडा विश्राम मिळतोय, म्हणजे आराम मिळतोय. तर आता पहिला का सगळी कामं ही बैलांच्याकडनं व्हायची, त्यामुळे त्यांना एक दिवस सुट्टी म्हणून सोमवारी झोपायची. मग हीच प्रथा पुढं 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 पडत गेल्या. आणि आता पहिला कसं पळाव बैल लई नव्हती, म्हणजे शंभर बैल पकडली तर त्यातली पाच तिथं दहा बैल शर्यतीला पळायची. पण आता या ट्रॅक्टरमुळं जास्तीत जास्त बैल शर्यतीलाच पळतात. मग आता तीच प्रथा कंटिन्यू होत आल्या.
मग आता मी सहज सांगायचं म्हणजे आता बंडाभाऊ हसबेंना फोन केलतो की भाऊ बैल पळणार आहे काय म्हणून, तर बंडाभाऊ म्हणत होय पळणार आहे. मग मी त्यासनी म्हणलं, एक प्रश्न केला की बंडाभाऊ श्रावण सोमवार आणि कसं काय तुम्ही पळवतायसा, अनेक जण बैल पळवणार नाहीत. मग तिने म्हणलीत की आमच्याकडं कसं आहे, श्रावण सोमवारी उलट बैल झुपत्यात आणि ह्याला जातात, देवाला जातात, म्हणजे देवाचं दर्शन घ्यायसाठी तिथं बसवणला जातात किंवा असं काय काय ठिकठिकाणी आपले जे काही ग्रामदैवत आहे तिथं बैल झुपून श्रावण सोमवारी जातात. तर पूर्वीच्या काळी आता तुम्हाला सांगितलंच की आठवड्यातून एक दिवस सुट्टी म्हणून सोमवारी बैल झुपत नव्हती, पण ती कधी कशाला झुपत नव्हती, अवताला झुपत नव्हती, अवत घालत नव्हती. मग तसंच मग तीच प्रथा ती झुपण्यावर पण पडली. मग आता काही जण कसं आहे, देवाला आता बंडाभाऊ मी सांगितलं तसंच काही जण देवाला जाताना झुपून जातात, त्यामुळे ती त्यांनी बैल पळवायला पण त्यांची काय हरकत नसते. आणि काही जण पूर्ण विश्रांती देतात बैलासनी, ती मग आता पूर्ण विश्रांती म्हणजे मग ती सोमवार कुठलाही असू दे, श्रावण सोमवार असू दे किंवा कुठला पण सोमवार असू दे, तर त्यांनी विश्रांती देतात. तर आता हे झालं तुम्हाला एक एक्सप्लेन करावं, एक छोटी माहिती असावी म्हणून सांगितलं, कारण मी जुन्या जाणत्या माणसासनी विचारलं आणि त्याच्यावरच हे तुम्हाला सांगायला लागलं, नाही तर तुम्ही म्हणचेला हे काय मनाचं सांगायला आलाय, तर असं काही नाही आहे. काही जणांच्या मान्यतेनुसार बैल झुपायला चालतात, अवताला चालत नाहीत. काही जणांची मान्यता अशी आहे की त्या दिवशी आम्ही बैल झुन धुवून पुजून अं, झुपत पण नाही, म्हणजे खांद्यावर जू पण ठेवत नाही आणि अवताचं पण हे ठेवत नाही, अवत अवताला सगळं झुपत नाही आणि गाडीला सगळं झुपत नाही. आणि काही जण गाडीला झुपतात पण अवताला झुपत नाही, त्यामुळे अवतातनं त्यांना विश्रांती. असं ही जे काही दोन प्रकारच्या मान्यता आहेत त्यातनं आवर्जून सांगायला लावली, कारण अनेक अनेकांचा कन्फ्युजन होते की सोमवारी का झोपली, सोमवारी का मैदान ठेवलं, सोमवारी का मैदान ठेवलं. तर कसं आहे, कमिटीचे काही अडचणी पण येतात की तारखा मिळत नसतात किंवा आणि काही अडचणी असतात, त्यामुळे कमिटीला पण नाही जाणं सोमवारी ठेवायला लागलेलं मैदान. नाहीतर कमिटी पण कसं आहे, कमिटीची जी काही मेंबर आहेत ती सगळं स्वतः बैल मालक आहेत, पण त्यांच्या पण काही प्रथा असतात की सोमवारी बैल पळवायला चालतोय, झुपायला चालतोय, पण अवताला चालत नाही. तर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की बैल कुठली कुठली पळणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हेलिकॉप्टर बैजा पळणार आहे, पण तरी पण जर का कदाचित काय कॅन्सल झालं पळायचं तर तुम्हाला आपण अपडेट देऊ, पण आता सध्या तर बैल पळणार आहे. एकूण सहा ते सात सात का आठ गाड्या काय तर नोंद आहेत असं मला ऐकायला मिळालं. तर सगळ्यांचीच काय आपल्याला माहिती नाही, जे काय ठराविक मालकांसोबत बोलणं झाले त्याच्याबद्दल सांगतो. तर आता हेलिकॉप्टर बैजा पळणार आहे, त्याचप्रमाणे ब्रेकफेल बैजा पण पळणार आहे, प्रमोददांचा बैजा पण पळणार आहे, मॅटर बैजा का वशा आहे पण आहे, प्रमोददांचा एक बैल आहे, रमेश नानांची सगळं बैल पळणार आहेत. तर राम्या आणि सुलतान अशी ही गाडी पळणार आहे, राम्या आणि सुलतान अशी ही पण गाडी पळणार आहे. त्याचप्रमाणे तांबडा हरण्या पळणार आहे, तर सराटी चिमण्या पण पळणार आहे असं आपल्याला ऐकायला मिळालंय. गुलब्याच्या बाबतीत काय आपल्याला माहित नाही, पण शक्यतो बैल पळेल असं मला वाटत नाही.
त्याचप्रमाणे आता ही झाली पळतील बैल, म्हणजे अजून एक काही ठराविक बैल पण आहेत, ती सगळ्यांचीच आपल्याला काय माहिती नाही आहे. आता आपलं तुम्हाला सांगितलं हेलिकॉप्टर आहे, सुलतान आहे, राम्या आहे, तांबडा हरण्या आहे, सराटी चिमण्या आहे, प्रमोदांचा वशा आहे, अ, म- माफ करा बैजा आहे, अ, ब्रेकफेल बैजा आहे, अशी एक ठराविक गाड्या ह्या पळणार आहेत. तर आता कुठली बैल पळणार नाहीत ती सांगतो. तर आता संदीपदांचा हरण्या पळणार नाही आहे, अ, प्रकाशदांचं दानवाड काळ पळणार नाही आहे, त्याचप्रमाणे बोंद्रे सरकारांचा बुलेट चेब्या पळणार नाही आहे, त्याचप्रमाणे अ, सांगोल राजा पण पळणार नाही आहे, कारण सांगोल राजा त्यांनी सगळी सोमवार पळतात, हरण्या त्यांनी पण सगळी सोमवार पळतात. अ, काय काय जण इतर सोमवार पळत नाहीत, फक्त श्रावण सोमवार पळतात. तर अ, ही अशी बैलांची माहिती होती, म्हणजे कुठली पळणार आहेत कुठली पळणार नाही हे काय तुम्हाला कळालंच असेल. तर आता तुम्हाला जसं सांगितलं त्याप्रमाणे ही अशा मान्यता आहेत. मग आता माणसांनी कसं झालंय की अनेकांचा फोन येतो की हरण्या पळणार नाही आहे काय, म्हणजे संदीपदांना विचार विचारणा होत्या किंवा अ, अनेक बैल मालकांना विचारलं जाते की का पळणार नाही, का पळणार नाही. तर त्याचं कारण तर तुम्हाला सांगितलं की त्यांनी म्हणजे सगळं काही काही बैल मालक असे आहेत म्हणजे जुन्या काळापासून त्यांच्या दोन दोन तीन तीन पिढ्या ज्या या क्षेत्रात कार्यरत आहेत, त्यांनी सगळं पहिल्यापासून सोमवार कंटिन्यू पाळतात, सगळं सोमवार पाळतात, असं नाही की श्रावण सोमवारच पाळतात. त्यामुळे तुम्ही पण मालकासनी काय फोन करून अ, जास्त विचार बसू नका की का पळणार नाही, पळवा की पळवा की. तर तिथनं पुढचं कुठलं जे काय मैदान निघल त्या मैदानाला सोमवार सोडून बैल नक्कीच पळतील. काय काय जण तर अशी बैल मालक आहेत म्हणजे माझ्या परिचयाचे आहेत, तिने अखंड श्रावण सोमवार पण थांबवतात बैल, श्रावण सोमवार पण बैल थांबवतात, कारण पूर्वीच्या काही पावसाचं प्र-, पावसाचं प्रमाण पण जास्त होतं, असे पण काय काय ठिकाणी असायचं, त्यामुळे पट्ट पण बंद असायचं, ही सगळं कारणं आहेत. एक मग भावनिक कारण पण आहे, त्याचप्रमाणे क्लायमेट कंडिशनचं पण कारण आहे, त्याचप्रमाणे दैवी कारण पण आहे. तर हे असे कारणं आहेत बैल पळायची नाही पळायची, कुठली बैल पळतात, कुणाची बैल पण नाही पळत, का पळत नाहीत, ही संपूर्ण माहिती दिली. तर आता ही जी काय बैल पळणार आहेत ती तुम्हाला माहिती मिळाली, न पळ नाही पळणार ती पण तुम्हाला माहिती मिळाली, आणि का पळणार नाहीत ह्याची पण माहिती तुम्हाला दिली, आणि आता कुठं पळतील. तर आता इथून पुढची जी काय मैदान होती श्रावण सोमवार चुकून, तर ती सकट ती ही जी नाही बैल पळाली ती सकट तिथं नक्कीच पळताना दिसणार आहेत. काही काही गाडीवान मित्रांनो असे आहेत की त्यांनी सकट स्वतः श्रावण सोमवार पळतात, गाडीवान सकट पळतात, म्हणजे फक्त बैलासनीच विश्रांती असं नाही, तर गाडीवान पण स्वतःला विश्रांती म्हणा किंवा जे काय आपलं कोणतर त्यांचे गुरु असतात, कोणतर महाराज असतात, त्यांनी सगळं सांगितलेलं असते की हे सोमवार पाळा, हे सोमवार बसू नका, श्रावण सोमवार बसू नका, असं सगळं असतंय. तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालीच असेल, आणि माहिती कशी वाटली तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि काय जर का चुकलं असेल किंवा एखाद्या बैलाचं नाव घ्यायला चुकून विसरलं असेल घाई गडबडीत, कारण मी आता काय कुठलं पान बिन हातात घेतलं नाही आहे किंवा वाचून सांगवली, जे काय आता समक्ष बोलताना जे काय न स्क्रिप्ट घेता बोलताना जे काय आठवल बैलांचं कुठली माहिती तीच तुम्हाला सांगायला लागलोय.
तर अं, आता बंडाभाऊ हसबेंची सगळी गाडी पळणार आहे, कारण बोलणं आपलं झालं आणि स्पष्टच त्यांनी सांगितलं की आमच्याकडे झोपायला चालतंय, फक्त अवताला झोपायला चालत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, यायला विसरू नका. येत्या सोमवारी हे मैदान आहे, अठ्ठावीस तारखेला सकाळी बरोबर अं, दहा वाजता हे मैदान चालू आहे असं कमिटीने त्या अं, पत्रिकेत टाकलंयच. तर पाच लाख अं, पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा मानकरी कोण होणार आहे ती तुम्ही बघशीलाच. तर लाईव्ह आपल्या चॅनलवर येणारच आहे त्या दिवशी, शक्य होईल तसं. धन्यवाद.